मनोजदादा जरांगे यांच्या दादांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र राज्य सकल झालेलं आहे. आज लाखो आणि कोटींच्या संख्येनं दादांच्या नेतृत्वाखाली आज मुंबईच्या दिशेने आंतरवाली सराटी येथून लाखो आणि कोटी मराठे आंदोलक आणि मराठी सैनिक आणि शिवरायांचे मावले आज आंदोलनासाठी निघालेले आहेत. आज कुठल्याही जीवाची पर्वा न करता दादा आज आमरण उपोषणाला बसत आहेत. मागे आज गणपतीचा सण आपला महाराष्ट्र राज्य सण असा आज दर्जा दिलेला सण आज लोक आज पाठीशी घालून दादांच्या नेतृत्वाखाली आणि मराठा समाजाच्या प्रेमाखातर आणि मराठा समाजाच्या गरीब मुलांसाठी आज आंदोलनासाठी सक्रिय झालेले आहेत. उद्या 29 तारीख, परवा 29 तारखेच्या दिवशी आझाद मैदानावरती आज करोडोंच्या संख्येने मराठा आंदोलन मनोजदादा जरांगेंच्या नेतृत्वाखाली आज होणार आहे. त्यासाठी आज अन्न पाणी आणि आज निवारा सोडून सगळे आपले मराठा बांधव आज लाखोंच्या संख्येने आपल्या सहपरिवार आणि लहान लेकरांसोबत आणि आपल्या महिला भगिनींसोबत मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. आज आंदोलनासाठीची दिशा आज तयार केलेली आहे आणि त्याच्यानंतर शिवनेरी किल्ल्यावरती दर्शन घेऊन जरांगे दादा मुंबईकडे कूच करत आहेत. त्याच्या पुढे आलेले आपले लाखो संख्येने मराठा आंदोलक आज खोपोली शहरामध्ये आणि खालापूर तालुक्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांची खाण्यापिण्याची आणि राहायची अरेंजमेंट आपल्या मराठा समाजाच्या मुलांवरती पडलेली आहे. आज एक भाऊबंदकीचा आहे आज संदेश देणारा हा क्षण आहे. आज आई व बहिणी सकट निघालेले आपले मराठा समाजसेवक आणि आंदोलक आज आपल्या इथे राहणारे खालापूर खोपोली शहर असेल, येथील सर्व मराठा भाव बांधवांनी सचिन महाडिक असतील, संतोषदादा महाडिक असतील, जय खेडकर, प्रतीक शिंदे, आमच्या युवा प्रतिष्ठानतर्फे आज आम्ही त्या हजारो आणि शेकडो मराठा आंदोलकांची आम्ही राहण्याची आज अरेंजमेंट आमच्या वतीने जेवढं होईल तेवढे आम्ही केलेली आहे आणि खाण्यापिण्याची अरेंजमेंट आम्ही करू शकत आहे. उद्या 29 तारखेपर्यंत सर्व मराठा समाज मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासाठी पोहोचत आहे. दादा आज आमरण उपोषणासाठी तिथे बसणार आहेत आणि सर्व खोपोली शहर असेल, खालापूर तालुका असेल, रायगड जिल्ह्यातील सकल मराठा समाज आणि आंतरवालीपासून जेवढा निघायला आपला महाराष्ट्र राज्यातील मराठा समाज त्या ठिकाणी आज उपोषणासाठी उद्या दादांसोबत बसणार आहे. आणि
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखोंचा मोर्चा मुंबईकडे रवाना होत असताना खोपोली या ठिकाणी संतोषदादा महाडिक व प्रतीक शिंदे युवा प्रतिष्ठान यांच्या सहयोगाने वेलविशर सोसायटीमध्ये मुंबईकडे जाणाऱ्या शेकडो मराठा आंदोलकांची राहण्याची, खाण्याची आणि झोपण्याची सोय या प्रतिष्ठानतर्फे करण्यात आली. यावेळी सचिन महाडिक, जय खेडेकर, अल्पेश लाडगे, दीपक सिंग हे सुद्धा उपस्थित होते. मराठा समाजातील आंदोलकांना गैरसोय होणार नाही याची सर्वांनी काळजी घेतली. मनोजदादा जरांगे यांच्या मराठी आंदोलकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा युवा प्रतिष्ठानतर्फे घेण्यात आली.